नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण अल्पवयीन अत्याचार व दुर्घटनेनंतर कल्याण पोलीस अलर्ट मोडवर आली आहे. त्यांनी नशेखोर, टवाळखोर यांच्यावर रात्रीच्या सुमारास कारवाई करायला घेतली आहे. अशीच कारवाई डोंबिवली शहरातील नवीन मानकोली पुलावर रात्रीच्या वेळेस नशेखोर पार्ट्या करत असतात तसेच दारूच्या बाटल्या कचरा तिथे पडलेल्या
अवस्थेत सोडून जातात त्यामुळे घाणीचे साम्राज्य येथे पसरले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी माजी नगरसेवक दिपेश म्हात्रे यांनी ठाणे पोलीस आयुक्त कल्याण झोन तीन चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांना ही ट्विट केले आहे. तसा निवेदन ही ते ठाणे पोलीस आयुक्तांना देणार आहेत. लवकरात लवकर कारवाई करावी, कोणतीही अप्रिय घटना घडू नये याकरिता ते पाऊल त्यांनी उचलले आहे. आज मी एक ट्विट केला आहे. पोलीस आयुक्त ठाणे यांनी आमचे डीसीपी माझी त्यांना विनंती आहे की मोठा गाव मानकोली बीच आहे, रात्रीच्या वेळेस तिथे नशेखोर बसलेले असतात, त्यांचा धांगडधिंगा चालू असतो, त्यामुळे नागरिकांना महिलांना या बीच जरा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. कामावरून येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना खास करून त्रास होतो. तर माझी पोलीस आयुक्तांना विनंती आहे, जशा पद्धतीने कल्याण पूर्वेला कारवाई सुरू झाली आहे अशी कारवाई नशेखोरांवर डोंबिवली परिसरात व्हावी, त्याची सुरुवात मानकोली पुलापासून व्हावी आणि यासाठी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की एक पत्र देखील त्यांना दिले आहे. आशा आहे की लवकरात लवकर मोठ्या प्रमाणात त्या नशेखोरांवर कारवाई होईल.
अ, आज मी एक ट्विट केलेला आहे. अ, पोलीस आयुक्त ठाणे आणि आमचे झोन थ्री डी सी पी, माझी त्यांना विनंती आहे की मोठा गाव मानकोली जो ब्रिज आहे, रात्रीच्या वेळेस या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात नशेखोर, अ, दारू पिणारे असे मोठ्या प्रमाणात बसलेले असतात आणि तिथे धांगडधिंगा चालू असतो. तर येणारे जाणारे जे नागरिक, महिला रात्री बेरात्री आपल्या कामावरनं येत असतात त्यांना मोठ्या प्रमाणात इथे त्रास होतोय. तर माझी पोलीस आयुक्तालयाला विनंती आहे, जशा पद्धतीने कल्याण पूर्वला कारवाई सुरू झाली आहे तशीच कारवाई नशेखोरांवर डोंबिवलीत देखील व्हावी आणि त्याची सुरुवात मानकोली पुलापासून व्हावी. आणि याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाला विनंती आणि पत्र देखील दिलेलं आहे. अ, आशा आहे की लवकरच मोठ्या प्रमाणात कारवाई या नशेखोरांवर होईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.